राज्य पोलीस कर्तव्य मेळाव्यात सोलापूरच्या श्वान पथकानं द्वितीय क्रमांक पटकावला.
पुणे इथं झालेल्या महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळाव्यात सोलापुरातल्या पोलीस आयुक्तालयातील श्वान पथकानं द्वितीय क्रमांक पटकावला आहे. दिनांक सहा डिसेंबर ते बारा डिसेंबर या कालावधीत एकोणीसावा महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळावा पुणे इथं आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेत पोलीस आयुक्तालय सोलापूर आस्थापनेवरील स्नूफी या श्वानास घेऊन पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार सहभागी झाले होते. या स्पर्धेत स्नूफी या श्वानानं वस्तूच्या वासावरून गुन्हेगारास शोधून आणणं व वासावरून गुन्हेगाराला ओळख परेडमध्ये ओळखणं या प्रकारात उत्कृष्ट कामगिरी बजावून महाराष्ट्र राज्यामध्ये पोलीस आयुक्तालय सोलापूर आस्थापनेवरील स्नूफी या श्वानानं द्वितीय क्रमांक पटकावला आहे. ही कामगिरी सोलापूर शहर पोलीस आयुक्त राजकुमार, पोलीस उपआयुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली श्वान पथक सोलापूरकडील सहाय्यक फौजदार लक्ष्मण साप्तेबुवा, गणगे, शिवानंद कलशेट्टी, बाबासाहेब गनुरे यांनी केली आहे.